पेक्षा मला जसं वाईट वाटतं हे काही त्यांच्यावर आरोप करत नाही आहे पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे के ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत पण उत्तर होऊ दे उत्तर होऊ दे मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही आता याची चौकशी होईल पण कुठेतरी हे चाललं काय आम्ही आम्ही एखाद्याला द्या आमच्या आपण राजकीय शत्रू नाही आहोत आपण राजकीय विरोधक आहोत